हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या चार आणि या अगोदर मी उठून चपातीचं पीठ मळून ठेवलं, त्यानंतर भाजीची तयारी केली, म्हणजे बटाटे उकडून त्याची आज मी भाजी बनवणार आहे. तर त्या मी आता फोडणी देत होते भाजीला, तर त्यासाठी ना कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आणि राई जिरे टाकले, कढीपत्ता टाकला आणि हे उकडलेले बटाटे ना स्मॅश करून ठेवले होते मी. तर आता ना याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण वाटलेलं होतं, तर त्याचा ठेचा मी याच्यामध्ये टाकला. तर आता याच्यामध्ये ना लसणाचा थोडासा कच्चेपणा जो आहे तो कमी होईपर्यंत याला ना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आणि ठेचा हलका असा फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना मी हळद टाकली अर्धा चमचा, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलंय आणि बस एवढंच साहित्य. त्यामध्ये नंतर जे उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतले होते ते बटाटे मिक्स केले आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर याच्यामध्ये ना आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली ना तर आणखीन टेस्ट वाढते, पण आता सध्या माझ्याकडे कोथिंबीर नव्हती. आणि इथे झाली माझी भाजी तयार आणि आता चालू करते चपात्याची तयारी, कारण की ना पहाटेचा टाईम जो असतो ना तो डबा बनवायचा खूप घाईघाईचा टाईम असतो, त्याच्यामध्ये ना असं पूर्ण व्हिडिओ शूट करणं हे होत नाही, कारण की टाईम भेटत नाही तेवढा. त्यामुळं जसं जसं मला म्हणजे भेटेल टाईम तसं तसं मी व्हिडिओ थोडा थोडा शूट करत असते. तर आता इथे भाजी वगैरे तयार झालेली आहे आणि आता पटापट फक्त साहेबांपुरत्या चपात्या बनवून देते. आणि एकदा त्यांचा टिफिन दिला ना मग त्यानंतरची मग कामं एकदम हलकी असतात, एकदम स्लोली करू शकते मी. तर चपात्या करता करताच ना साहेबांना चहा दिला, कोरा चहा बनवला होता इथे अद्रकचा, आणि साहेब ना कोरा चहाच पितात. तर चपात्या करत करतच माझं हे काम चालू असतं, म्हणजे पाणी देणं, चहा देणं किंवा काही रुमाल शोधून देणं, हे कामं ना असं स्वयंपाक करत करत चालूच असतात माझे. तर आता इथे डब्बा वगैरे तयार झाला आणि त्यानंतर आता साहेब निघाले जॉबला. तर आता जे महत्त्वाचं काम होतं घाई गडबडीनं करायचं ते काम पूर्ण झालेलं आहे. साहेबांना टिफिन वेळेवरती भेटला आणि साहेब गेले त्यांच्या जॉबवरती.
आणि आता हे बघा, मोगऱ्याच्या रोपाला चार फुलं लागलेली होती, दुसरं आणि आता हे तिसरं आणि आता हे चौथं. तर चार फुलं लागली होती, त्याचा ना एकदम छान असा वास दरवळत होता किचन गार्डनमध्ये. आणि हे बघा कळी पण आहे, कळ्या पण दोन तीन होत्या. तर त्याच्या बाजूला ना हे कढीपत्ता बघा, कढीपत्ता पण एकदम छान असं रोप झालेला आहे कढीपत्त्याचं, कारण की ना आता रोज पाऊस येतोय ना संध्याकाळच्या टायमाला, त्यामुळं ना म्हणजे रोपं एकदम चांगली ग्रोथ होते रोपांची. आणि त्यानंतर मी लगेच आले किचनमध्ये आणि लगेच मी पराठे बनवायला सुरुवात केली आहे. आणि आता पराठे बनवून ठेवते आणि चपातीच्या डब्यामध्ये भरून ठेवले ना पराठे किंवा चपात्या तर ते गरम राहतात. आणि जर पीठ जर असंच ठेवायला बघितलं ना फ्रीजमध्ये तर पीठ काळं पडतं, खराब पडतं आणि त्याच्यामुळं ना चपात्या पण एकदम व्यवस्थित होत नाहीत आणि एकदम रबरसारखं पीठ होतं, एकदम मैद्यासारखं. त्याच्यामुळं ना त्याच्या चपात्या व्यवस्थित होत नाहीत. म्हणून मी ना पीठ वगैरे ठेवण्यापेक्षा याच्या पटापट चपात्या पराठे वगैरे बनवून ठेवते आणि नंतर मात्र खायच्या टायमाला ना थोडंसं हलकं असं तव्यावरती गरम करून नंतर खाता येईल, पण पीठ असं ठेवण्यापेक्षा ना हे बनवून घेतलेलंच बरं. आणि आज ही बटाट्याची ना सुकी भाजी बनवली होती, म्हणजे वडापावसारखीच भाजीची टेस्ट लागते ही. तर ही भाजी ना अनुष्काला वगैरे खूप आवडते आणि त्यामुळं ना मी आता याचे पराठे बनवून घेते. आणि ना भाजी आणि चपाती असंच खाण्यापेक्षा पराठे खाल्ले ना तर जास्ती टेस्टी लागतात, त्यामुळे मी पराठे बनवत होते. आणि पराठ्यासोबत ना चहा, म्हणजे चहा आणि पराठे हे दोन्ही सोबत खाल्ले ना तर खूपच जास्ती टेस्टी लागतात. तर आता इथे बघा पराठे जे आहेत त्याच्या ना जे काठ आहे ना त्या काठापर्यंत ती भाजी व्यवस्थित पोहोचली आहे. आणि असेच मी भरभरून असे पराठे बनवते, म्हणजे जी भाजी आहे ना बटाट्याची ती एकदम भरून भरून पराठ्यामध्ये भरते. म्हणजे छोटे छोटे पराठे बनवले किंवा पातळ बनवले ना तर ते खायला चांगले लागत नाहीत, थोडेसे जाडसर असतात. तर इथे बघा पूर्ण भाजी जी आहे पूर्ण पराठ्यामध्ये पसरलेली आहे आणि खूप टेस्टी पराठे झाले होते. आणि अशा प्रकारे पराठे तुम्ही सुद्धा बनवून बघा. वडापावची जी भाजी असते ना तीच भाजी आहे आणि फक्त त्याचे पराठे बनवलेत. आणि पराठे वगैरे बनवून झाले आणि ते मी चपात्याच्या डब्यामध्ये भरून ठेवले, तर ते गरमच राहतात आणि खाण्याच्या टायमाला मी मात्र हलकं हलकं गरम करून खाईन. आणि आता ना किचन प्लॅटफॉर्म वगैरे स्वच्छ धुवून घेतला, भांडे वगैरे जी काही होती ती स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर ना किचन जे आहे ते अशा प्रकारे ना डस्टरनी एकदम रगडून रगडून मी पुसून घेतलं. आणि किचनमधलं जे सामान आहे ना म्हणजे जे डबे किंवा काही वस्तू वगैरे तर ते इकडचं तिकडं तिकडचं इकडं करून ना असं प्रकारे ना हाताने पुसून घेतलं ना स्वच्छ किचन, तर मग एकदाशी सकाळी सकाळी स्वच्छ पुसून घेतलं की मग दिवसभर मग नंतर काय टेन्शन नाही राहत. आणि नंतर ना काही जसं काही थोडंफार घाण वगैरे झालं तर मोपणी वगैरे थोडंसं पुसता येतं.
आणि किचन व म्हणजे किचनचा फ्लोअर पुसून झाल्याच्यानंतर मी लगेच किचनची बाल्कनी जी आहे ती वॉटर वॉश करून घेतली. कारण की ना किचनच्या बाल्कनीमध्ये ना नळ आहे, तो नळ चालू केला आणि त्याच नळाच्याच पाण्याने मी लगेच बाल्कनी वॉटर वॉश करून घेतली. त्यानंतर टॉयलेट बाथरूम वगैरे सगळं क्लीन केलं, वॉश बेसिन वगैरे सगळं घासून काढलं आणि त्यानंतर लगेच आंघोळ केली. आणि आज ना मला अनुष्काच्या कॉलेजमध्ये जायचं होतं, तर तिचं ना ते दाखला काढायचा होता, शाळे शाळा सोडलेला दाखला, तर तो काढायचा होता. कारण की ना कॉलेज बारावीपर्यंतच आहे आणि त्याच्या पुढचं ॲडमिशन दुसऱ्या कॉलेजमध्ये घ्यावं लागेल, त्यामुळं आता तिथून दाखला काढायचा होता. त्यासाठी मला तिच्यासोबत जायचं होतं, म्हणून मी ना थोडीशी चांगलीवाली साडी घातली. म्हणजे ही ना साडी जास्ती असं हायफाय नाही, पार्टीवेअर वगैरे साडी नाही, एकदम साधी सिंपल कॉटनची साडी आहे. पण ही साडी ना खूप छान वाटते, कलर वगैरे मला आवडतो, त्यामुळे मी ही साडी घातली. आणि आता ना केस पण धुतले होते, तर केस फडवून घेते. आणि त्यानंतर ना मी लगेच किचनमध्ये आले, कारण की ना भूक लागली होती. सकाळपासून फक्त काळा चहा फक्त पिला होता, त्यानंतर चहासुद्धा पिला नव्हता आणि त्यामुळं मी इथे आले. आणि आता ना चहा बनवते थोडासा दुधाचा, आणि पराठा तर बनवलेलाच आहे, पराठा फक्त गरम करून घ्यायचा आहे तेवढंच. आणि मुलं अजून ना झोपलेलीच आहेत, कारण की अनुष्काला अकराला कॉलेजला जायचं होतं, त्यामुळं ती पण अजून झोपलेली आहे आणि वैभव पण अजून झोपलेला आहे. तर मी फक्त माझ्यासाठीच फक्त चहा ठेवला आणि एक पराठा तेवढा गरम करून घेते. आणि तिघांसाठी तीन पराठे केले होते, तर जेव्हा मुलं उठतील तेव्हा आरामात त्यांना गरम करून देईन पराठे वगैरे. आणि आजकाल ना शाळेला सुट्टी आहे, त्यामुळं मी मुलांना लवकर उठवत नाही, कारण ना वैभवला लवकर उठवलं की मग तो आंघोळ वगैरे केली, खाऊन पिऊन झालं की लगेच बाहेर जातो उन्हामध्ये फिरायला वगैरे. त्यामुळं उन्हात फिरण्यापेक्षा ना ते झोपलेलं बरं, म्हणून मी त्याला उठवत नाही झोपेतून एवढ्या लवकर. आणि इथे बघा चहाचा कलर किती छान असा कलर आलेला आहे आणि खळखळून चहा उकळू दिला आहे मी.
तर आता इथे चहा तयार झालेला आहे आणि तो एका साईडला ठेवला. आणि आता ना पराठा जो आहे तो हलका असा गरम करून घेते आणि थोडंसं तूप टाकून पराठा त्याच्यामध्ये गरम केला ना तर खूप छान लागतो. आणि याच्या म्हणजे बटर असतं ना तर ते तर अजूनच टेस्टी लागलं असतं, पण बटर नाही सध्या आणि तूप आहे, त्यामुळं तुपामध्येच पराठा जो आहे तो थोडासा शेकून घेते आणि त्यानंतर नाश्ता करते. तर आता इथे नाश्ता तयार झालेला आहे, गरम गरम आलू पराठा आणि त्यासोबत चहा अद्रकवाली. चला तर मग आता नाश्ता करूया. तर आता त्यानंतर मुलं पण उठली होती, म्हणजे वैभवची आंघोळ झाली आणि आता अनुष्का गेली आंघोळ करायला. तर वैभवसाठी नाश्ता दिला, पराठा गरम करून आणि त्यानंतर थोडा वेळ बसले होते. तर तेवढ्यात अनुष्काच्या मैत्रिणीचा फोन आला होता, ते निघाले होते कॉलेजला. अनुष्का ना नहाने गई है.
तो बोलो उसको मैं दस मिनट में आऊंगी, वो रेडी रह के नीचे आ। आप उसको बोल दो कि मैं अभी दस मिनट में उसकी बिल्डिंग के नीचे आऊंगी तो वो आ जाए।
आणि त्यानंतर मग अनुष्काची आंघोळ वगैरे झाली आणि तिने नाश्ता वगैरे केला आणि ती गेली तिच्या कॉलेजमध्ये मैत्रिणींसोबत. तर इथे ना माझं लादी पुसायचं काम बाकी होतं, तर ते लादी पुसायचं काम मी करून घेतलं. आणि हे जे मोपची जी स्टिक आहे ना ती हलकी हलकी खराब झालेली आहे, म्हणजे पहिल्यासारखं व्यवस्थित असं स्प्रिंग होत नाही याच्याने, तर थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तर साहेब बोललेत मी नीट करून देतो म्हणून, तर ते करून देतील. आणि हाताने ना एवढी मोठ्या घराची लादी पुसणं हे थोडंसं अवघड होतं, त्यामुळं ना थोडंसं आता हे स्प्रिंग जरी होत नसलं तरी जसं चालतं तसं चालवून हे मोपनी मी लादी पुसून घेतली पूर्ण.
आपका बाप बनने वाला है।
I really get you because you're a good pilot. Sir, वो भी तो good थी मुझे एक्चुअली U N का करवा ठीक है। I C S worker. Nine plus one one nine kilometre black channel में कचरा travel.
तर फ्रेंड्स, आता इथे कपडे जे आहेत ते धुवून झालेले आहेत आणि आता मी हे सुकायला टाकते. आणि आजकाल ना संध्याकाळच्या टायमाला आमच्या इकडे रोज पाऊस येतो आहे, त्यामुळं ना कपडे सुकण्याचा थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. त्यामुळं ना कपडे जे आहेत ते एकदम वेळेवरती जर धुतले तर मग ते दुपारपर्यंत व्यवस्थित सुकून निघतात आणि त्यानंतर मग संध्याकाळी पाऊस आला तर काही टेन्शन नाही राहत. तर आता इथे ना मी सगळे टॉवेल पण धुतले होते, सगळे म्हणजे दोन तीन टॉवेल धुतले होते आणि जे नो रोजचे नॉर्मली कपडे होते ते धुतले होते. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.